शिवाई मराठी पाठ्यपुस्तक, इयत्ता 5वी, करवीरनगरी कोल्हापूर. प्रश्न उत्तर. प्रश्न 1. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. प्रश्न 1. महाराष्ट्राची डॅश या नावाने कोल्हापूर ओळखले जाते. उत्तर पंढरी की काशी? उत्तर काशी. 2. कोल्हापूरला डॅशचे मंदिर आहे. सरस्वती, महालक्ष्मी. उत्तर महालक्ष्मी. 3. डॅश हे कोल्हापूरचे खास वैशिष्ट्य. मस्ती, कुस्ती. उत्तर कुस्ती. प्रश्न 4. कोल्हापूर ही डॅश देखील आहे. रम्यनगरी, चित्रनगरी. उत्तर चित्रनगरी. योग्य जोड्या जुळवा. गट अ 1 कोल्हापूर, 2 सुधीर फडके, 3 कुस्तीचा. गट ब आखाडा, करवीरनगरी, गायक. गट अ आणि गट ब यांच्या जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न 1 कोल्हापूर. उत्तर करवीर नगरी. 2 सुधीर फडके. उत्तर गायक. 3 कुस्तीचा. उत्तर आखाडा.
योग्य जोड्या जुळवा. गट अ 1 कोल्हापूर, 2 सुधीर फडके, 3 कुस्तीचा. गट ब आखाडा, करवीरनगरी, गायक. गट अ आणि गट ब यांच्या जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न 1 कोल्हापूर. उत्तर करवीर नगरी. 2 सुधीर फडके. उत्तर गायक. 3 कुस्तीचा. उत्तर आखाडा. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, महालक्ष्मीने कोणत्या राक्षसाबरोबर युद्ध केले? उत्तर कोल्हासूर राक्षसाबरोबर महालक्ष्मीने युद्ध केले. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, महालक्ष्मीने कोणत्या राक्षसाबरोबर युद्ध केले? उत्तर कोल्हासूर राक्षसाबरोबर महालक्ष्मीने युद्ध केले. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, महालक्ष्मीने कोणत्या राक्षसाबरोबर युद्ध केले? उत्तर कोल्हासूर राक्षसाबरोबर महालक्ष्मीने युद्ध केले. प्रश्न 2, कोल्हापुरात जन्मलेल्या 2 दिग्दर्शकांची नावे लिहा. उत्तर भालजी पेंढारकर व आशुतोष गोवारीकर हे कोल्हापुरात जन्मलेले 2 दिग्दर्शक आहेत. 3. कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर कोल्हापुरी चपला व कोल्हापुरी साज यासाठी कोल्हापूर प्रसिद्ध आहे.
प्रश्न 4. कोल्हापुरामध्ये कोणता खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे? उत्तर, कोल्हापुरामध्ये मिसळ व मिसळीचे वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत. प्रश्न 2. कोल्हापुरात जन्मलेल्या दोन दिग्दर्शकांची नावे लिहा. उत्तर, भालजी पेंढारकर व आशुतोष गोवारीकर हे कोल्हापुरात जन्मलेले दोन दिग्दर्शक आहेत. 3. कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, कोल्हापुरी चपला व कोल्हापुरी साज यासाठी कोल्हापूर प्रसिद्ध आहे. प्रश्न 4. कोल्हापुरामध्ये कोणता खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे? उत्तर, कोल्हापुरामध्ये मिसळ व मिसळीचे वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत. प्रश्न 2. कोल्हापुरात जन्मलेल्या दोन दिग्दर्शकांची नावे लिहा. उत्तर, भालजी पेंढारकर व आशुतोष गोवारीकर हे कोल्हापुरात जन्मलेले दोन दिग्दर्शक आहेत. 3. कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, कोल्हापुरी चपला व कोल्हापुरी साज यासाठी कोल्हापूर प्रसिद्ध आहे. प्रश्न 4. कोल्हापुरामध्ये कोणता खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे? उत्तर, कोल्हापुरामध्ये मिसळ व मिसळीचे वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत.
प्रश्न 2. कोल्हापुरात जन्मलेल्या दोन दिग्दर्शकांची नावे लिहा. उत्तर: भालजी पेंढारकर व आशुतोष गोवारीकर हे कोल्हापुरात जन्मलेले दोन दिग्दर्शक आहेत. 3. कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर: कोल्हापुरी चपला व कोल्हापुरी साज यासाठी कोल्हापूर प्रसिद्ध आहे. प्रश्न 4. कोल्हापुरामध्ये कोणता खाद्यपदार्थ प्रसिद्ध आहे? उत्तर: कोल्हापुरामध्ये मिसळ व मिसळीचे वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत. प्रश्न 4. एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1. कोल्हापूर शहराची भौगोलिक स्थिती लिहा. प्रश्न 1. कोल्हापूर शहराची भौगोलिक स्थिती लिहा. उत्तर: कोल्हापूर हे शहर सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1867 फूट इतकी आहे. उत्तर: कोल्हापूर हे शहर सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1868 फूट इतकी आहे. प्रश्न 4. एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1. कोल्हापूर शहराची भौगोलिक स्थिती लिहा. प्रश्न 1. कोल्हापूर शहराची भौगोलिक स्थिती लिहा. उत्तर: कोल्हापूर हे शहर सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1867 फूट इतकी आहे. उत्तर: कोल्हापूर हे शहर सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1868 फूट इतकी आहे.
2. कोल्हापूर शहरातील प्रेक्षणीय स्थळे आणि थोर प्रतिभावंतांची नावे लिहा. उत्तर. प्रेक्षणीय स्थळे: महालक्ष्मीचे मंदिर, ज्योतिबाचे मंदिर, पन्हाळागड, रंकाळा तलाव, खिद्रापूर मंदिर, नृसिंहवाडी, दाजीपूर. थोर प्रतिभावंतांची नावे: भालजी पेंढारकर, आशुतोष गोवारीकर, सुधीर फडके, सुरेश वाडकर, जयंत नारळीकर. उत्तर. प्रेक्षणीय स्थळे: महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा मंदिर, पन्हाळा किल्ला, रंकाळा तलाव, खिद्रापूर मंदिर, नृसिंहवाडी, दाजीपूर अभयारण्य. थोर प्रतिभावंतांची नावे: भालजी पेंढारकर, आशुतोष गोवारीकर, सुधीर फडके, सुरेश वाडकर, जयंत नारळीकर. प्रश्न 5. खालील शब्दांचे वचन बदला. 1 राक्षस, 2 आखाडा, 3 मैदान, 4 फेटा. दिलेल्या शब्दांचे एक वचन आहेत, त्या शब्दांचे आपल्यास अनेक वचन शब्दात बदल करायचे आहेत. जो शब्द एकाच वस्तूचा बोध करतो त्यास एक वचन असे म्हणतात आणि ज्या शब्दांमध्ये दोन किंवा दोनापेक्षा अधिक वस्तूंचा बोध होतो त्या शब्दास अनेक वचन असे म्हणतात. एक राक्षस. उत्तर.
राक्षस. 2 आखाडा, उत्तर आखाडे. 3 मैदान, उत्तर मैदाने. 4 फेटा, उत्तर फेटे.
प्रश्न 6. खालील शब्दांचे लिंग बदला. 1 राक्षस, 2 देव, 3 गायक, 4 दिग्दर्शक. लिंगाचे प्रमुख दोन प्रकार पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. ज्या शब्दामध्ये पुरुष जातीचा बोध होतो त्या शब्दास पुल्लिंग असे म्हटले जाते आणि ज्या शब्दामध्ये स्त्री जातीचा बोध होतो त्यास स्त्रीलिंग असे म्हटले जाते. प्रश्न 1, राक्षस. उत्तर राक्षसीन. प्रश्न 2, देव. उत्तर देवी. प्रश्न 3, गायक. उत्तर गायिका. प्रश्न 4, दिग्दर्शक. उत्तर दिग्दर्शिका. प्रश्न 6. खालील शब्दांचे लिंग बदला. 1 राक्षस, 2 देव, 3 गायक, 4 दिग्दर्शक. लिंगाचे प्रमुख दोन प्रकार पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. ज्या शब्दामध्ये पुरुष जातीचा बोध होतो त्या शब्दास पुल्लिंग असे म्हटले जाते आणि ज्या शब्दामध्ये स्त्री जातीचा बोध होतो त्यास स्त्रीलिंग असे म्हटले जाते. प्रश्न 1, राक्षस. उत्तर राक्षसीन. प्रश्न 2, देव. उत्तर देवी. प्रश्न 3, गायक. उत्तर गायिका. प्रश्न 4, दिग्दर्शक. उत्तर दिग्दर्शिका.
कोल्हापूरमधील काही प्रमुख प्रेक्षणीय स्थळे, त्यामधील छत्रपती शाहू महाराजांचा राजवाडा व वस्तुसंग्रहालय. कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे मंदिर, अतिशय पुरातन असे हे मंदिर. कोल्हापूरमधील रंकाळा तलाव, रात्रीचे अतिशय सुंदर रमणीय दृश्य. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यांमधील प्रसिद्ध असा किल्ला कोल्हापूरचा पन्हाळगड.